नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी स्वप्नील स्वागत करतो तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, बऱ्याचदा मला कमेंट सेक्शनमध्ये हा प्रश्न विचारतात की स्वरज्ञान कसं होईल किंवा त्यासाठी काय रियाज केला पाहिजे. तर या विषयाला धरून मी एक चार पाच व्हिडिओ बनवेल आणि या विषयाला धरून मी चार पाच व्हिडिओ बनवेल आणि त्या व्हिडिओचा रियाज करून तुम्हाला स्वरांची समज येऊ शकते किंवा लवकर येईल, त्या दृष्टीने हा माझा प्रयत्न असेल. तर मंडळी, व्हिडिओ सुरू करायच्या आधी मी तुम्हाला सांगतो की स्वरज्ञान या शब्दातच त्याचा अर्थ आहे स्वर आणि ज्ञान, म्हणजे स्वरांचं ज्ञान. किंवा एखादं गाणं समजा वाजतंय तर त्या गाण्यामध्ये कुठले कुठले स्वर लागले असू शकतात किंवा ते स्वर कोणते आहेत, कोमल आहेत की तीव्र आहे किंवा शुद्ध आहे, हे आपल्याला ओळखता येणं आणि ते ओळखून आपण ते फॉलो करणं, ते गाणं जशाला तसं वाजवणं, यालाच आपण साध्या भाषेत स्वरज्ञान होणं वगैरे म्हणतो. तर त्यासाठी सगळ्यात बेसिक पायरी म्हणजे आपण जे स्वरा स्वर लावतो किंवा स्वर लावायचा रियाज करतो, म्हणजे जसं की आता मी सा लावतोय, सा, हा सा जो हार्मोनियमवर वाजतो आणि जो मी लावतो तो एक्झॅक्ट मॅच झाला पाहिजे. बऱ्याचदा लोक चूक काय करतात की जे शिकवलंय ते पाठ करतात किंवा त्यांना वाजवायलाही जमतं, परंतु मग ते स्वरात गात नाहीत किंवा गाताना खूप घाई करतात. त्यांना वाटतं की पाठ झालं म्हणजे याचा अर्थ ते आपल्याला आलं, तर तसं नसतं. समजा तुम्ही एखादी सिंपल गोष्ट गाताय, सोपी गोष्ट गाताय, जसं की सा रे ग रे ग म ग म प, हा मी सोपा अलंकार गातोय, तिसरा अलंकार. पण यामध्ये स्वर जो मी गातोय, समजा सा रे ग रे ग म गातोय, तर त्यातला रे पण लागला पाहिजे, तो हार्मोनियमवर एक्झॅक्ट मॅच झाला पाहिजे, ग पण लागला पाहिजे आणि म पण लागला पाहिजे. प द नी ध नी सा, त्या अलंकारामधला किंवा आपण जो रियाज करतोय तो एकदम कमी स्पीडमध्ये करायला पाहिजे आणि त्यातला प्रत्येक नोट लागला पाहिजे. जर समजा आपण सा रे ग म प ध नी सा सा नी ध प म ग रे सा तर यामध्ये माझे शेवटचे चार पाच स्वर लागले, बाकीचे बेसूर लागले किंवा मी ते बेसूर लावले तुम्हाला दाखवायसाठी. असा जर रियाज तुम्ही दिवसातून चार तास जरी केला त्यातून तुम्हाला फळ काहीच भेटणार नाही आहे आणि तेवढा तुमचा वेळ वाया जाणार आहे. त्याचऐवजी जर तुम्ही खूप घाई न करता एकदम व्यवस्थित कॉन्सन्ट्रेट होऊन एक एक स्वर चेक करत करत जर तुम्ही रियाज केला, सा रे ग रे ग म ग म प प लागतोय का नाही, ग लागतोय का नाही, असा डोळसपणे जर रियाज केला तर त्यातून निश्चितच तुमच्या स्वरज्ञानामध्ये भर पडेल. तुम्हाला एक्झॅक्ट हे कळेल की आपला स्वर लागलाय का नाही लागलाय. तर आपण बऱ्याचदा यूट्यूबवरून शिकतो. यूट्यूबवरून काय होतं की मी असेल किंवा अजून कोणी असेल शिकवणारं, तर आम्ही सांगताना ते सांगतो की हा रियाज करा, पण प्रॉपर घरी तुम्ही ज्या स्पीडला रियाज करताय तिथे तुमचा स्वर लागतोय की नाही लागतोय हे तुमचं तुम्हाला चेक करायचं असतं. जर समजा तुम्ही एखाद्या गुरुसमोर शिकताय, ऑफलाईन शिकताय किंवा कोणाकडे जाऊन शिकताय, तर ती व्यक्ती तुम्हाला सांगू शकते हा स्वर लागलाय, तो स्वर लागला नाही आहे, याला थोडं अजून जोरात लावा, याचा आकार मोठा करा किंवा याला अजून ऐकून ऐकून हा स्वर लावा. परंतु जेव्हा तुम्ही ऑनलाईन बघून शिकता किंवा घरी बसून शिकता तेव्हा तुमचं तुम्हाला ते डोळसपणे रियाज करायचा आहे आणि आपला आपण चेक करत करत रियाज करायचा आहे. तर मंडळी, I hope आज मी जे काही तुम्हाला सांगितलं आहे ते तुमच्या लक्षात आलं असेल आणि जर काही डाऊट्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हा आजचा पहिला व्हिडिओ आणि याच्यानंतर मी जेवढं मला सुचेल तेवढे व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करेल स्वरज्ञान होण्याविषयी. लक्षात घ्या, स्वरज्ञान होणं म्हणजे किंवा स्वरज्ञान कसं होईल त्यासाठी काही वेगळं असं औषध नाही किंवा गोळ्या नाही, आपण त्या खाल्ल्या की आपल्याला लगेच होईल. या अशा छोट्या छोट्या गोष्टीमधूनच आपल्याला स्वरज्ञान होऊ शकतं. त्यासाठी तुमचा तुम्हाला प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे आणि पेशन्स ठेवा, खूप घाई करू नका रियाजात. बरेच जण मी पाहतो खूप घाई करतात, म्हणजे एखादा अलंकार लिहून दिला की तो त्यांना कसा संपवा पटकन असं होतं. सा सा रे ग रे सा रे ग म रे ग म ग रे ग म प या स्पीडला लिटरली ते रियाज करतात. तर तसं न करता व्यवस्थित छान त्याचा आनंद घेत सा रे ग रे सा रे ग म रे ग म ग रे ग म प असा रियाज केला की आपला रियाजही चांगला होतो आणि आपल्याला त्यातून आनंदही मिळतो. तर मंडळी, या आजच्या व्हिडिओवर तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा आणि जर कोणाला माझ्याकडे ऑनलाईन क्लास करायचे असतील तर मी हा नंबर देतोय, यावर मला व्हॉट्सॲपवर कॉन्टॅक्ट करा. आपलं बोलणं झालं की व्हॉट्सॲपवर आपलं बोलणं झालं की मी आपल्याला स्वतःहून कॉल करेल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. तर चला भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.